अगर होली देखना होगा ना मेरी जान, सोलापुर में आना ही होगा. लक्ष्य लोधी समाज है मेरी जान.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण सोलापूरमध्ये ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, खूप मोठ्या संख्येनं बैलगाडी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्याच्यामधून आकाशाच्या दिशेने रंग उधळताना दिसत आहेत. प्रत्येकजण या ठिकाणी रंगून गेलेला आहे. आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, प्रत्येक युवक हे रंग खेळण्यामध्ये मग्न आहे, झालेला आहे. या ठिकाणी आपण Bedhadak charcha करूयात, संवाद साधूयात. काय नाव?
सुरेश चंदू मनसावाले, लोधी समाज.
कुठलं आहे? काय हे काय आहे?
हे आमच्या पारंपरिक लोधी समाजची परंपरा आहे.
हा.
गेल्या 1.5 वर्षापासून हे रंगपंचमी गाड्या काढतात.
बर.
बरं, आणि ह्या सगळे हिंदू मुस्लिम सगळे एकत्र येऊन सगळे रंग खेळतात.
हिंदू मुस्लिम सगळे एकत्र येऊन या ठिकाणी किती गाड्या आहेत?
एकत्र येऊन रंगपंचमी करतात.
किती गाड्या आहेत?
150 गाड्याचा ताफा आहे. 150 गाड्याचा.
150 गाड्या. आणि यामध्ये रंग
रंग 2 बॅरल असतात, डब्यात ठेवले असतात बॅरलचे, पाण्यावर रंग टाकून खेळलं, दोन्हीकडे खेळलं जातं.
हा, काय याच्या मागचा इतिहास काय आहे? अशा पद्धतीने
इतिहास आमच्या समाजाची परंपरा आहे, लोधी समाजाची, ते 1.5 ते 2 वर्षापासून
बर, 150 वर्षापासून या पद्धतीनं रंगपंचमीला.
ते रंग खेळतात.
काय नाव तुमचं?
रमेश लच्छूवाले, हे सोलापूरचे.
इथलेच का? लय रंगलाय तुम्ही, रंगूनच काढले तुम्हाला.
<laughs> हर साल दरवर्षाप्रमाणे चालतंय, परंपराच आहे.
किती वाजल्यापासून ही रंग खेळायला सुरुवात होते?
हे सकाळपासून चालू होत आहे.
हा, किती बैलगाडी आहेत?
कमीत कमी हे 150 पर्यंत असेल.
हा, किती लोकसंख्या आहे? तुफान गर्दी या ठिकाणी पाहायला भेटते.
हजारोंनी लोकसंख्या आहे सर.
हा, किती वर्षापासून हा या ठिकाणी?
हे आता आमचं इथं ज्यापर्यंत आम्ही या लोधी समाजाचे आलो,
बेडरपुला समाजामध्ये चांगला झाला होळी.
हे तसं बघितलं की 70-75 वर्षापासून हे परंपरा चालूच आहे लोधी समाजाची.
जय श्रीराम.
आणि इतर नाही, इतर दुसरे समाजाचे पण लोक जात इन्व्हॉल्व आहेत.
हा, प्रत्येक समाज या ठिकाणी.
हो आहेत, 100%
हा
समाज, प्रत्येक समाज
आहेत. हो आहे, आहे.
हा,
हो.
काय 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 म्हणतो?
सगळे सगळे समाज,
सगळा गवंडी वडार समाज
हा,
तसं मुस्लिम समाज पण मुस्लिम
सगळे मुस्लिम समाज, सगळे समाज
काय म्हणतो?
बांधव पण जात
मिक्स आहे.
काय म्हणतो?
समाज, मुस्लिम समाज पण जात इन्व्हॉल्व आहेत.
इन्व्हॉल्व आहे, इन्व्हॉल्व आहे.
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना,
मुस्लिम समाज
बोला की
गाड्यामधून आहे ना वरल्या दिशेनं रंग उधळत आहेत. काय म्हणजे हा खेळाचा प्रकार काय?
हे आमची आमचा हे पारंपरिक आहे.
नाही, परंपरा हीच आहे ना हो.
हा
हे खेळ रंग उधळतो म्हणून तर ते कार्यक्रम आहे ना, बाकीचा कार्यक्रम नाही आहे.
हा, किती वाजल्यापासून सुरू झालेला आहे हा खेळ?
70-80 वर्षापासून चालू आहे.
दोन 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 वाजता चालू झालं, 2 ते 2:30
नाही नाही,
आज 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 किती वाजता सुरुवात झालेला आहे
वाजता. आज
हा दुपारी
रंगपंचमीचा कार्यक्रम? हा,
दुपारी
3 ते 4 वाजेपर्यंत चालू आहे.
काय म्हणता?
समाजाचे वरिष्ठ लोक, पंच पंचायत आणि जे
तसं नाही, परंपरा आहे.
हा,
मान्यवर व्यक्ती जे असतात त्यांच्याकडनं हे सर्व नियोजन असतं.
सकाळी 8 ते सकाळी 8 वाजेपर्यंत, रात्री हे संध्याकाळी 6 ते 7 पर्यंत हे आमचा कार्यक्रम असतोय.
नाव काय?
काशीनाथ बाबावाले.
काय विषय काय आहे?
हे आमचे रंगपंचमी नेहमीच ही असतंय कार्यक्रम वर्षाला,
हा हा, वर्षाला दरवर्षी असतंय.
दरवर्षी असतंय.
तुफान गाड्या बिड्या आहेत तिथं.
हा मग 100 काय तर 10 किंवा 15 असेल नेहमी.
हा, किती वाजल्यापासून सुरुवात होते रंगपंचमीला?
हार घालून बोलायचं असतं, हार घालून. हा, डिमांड डिमांड
आम्ही लहान होतो तेव्हापासून चालू आहे आमचं परंपरा आहे ते.
आता आणि पहिला आणि आतामध्ये काय फरक आहे का?
आता लय वाढले,
हा, खेळाचा प्रकार वाढलाय.
पहिल्यापासून.
सुरुवातीला किती गाडीपासून सुरुवात झाली?
पहिला 5 गाड्या होती आमच्याकडे, नंतर 5 15 झाले, 20 झाले, 21 झाले.
ही गाड्या वेगवेगळ्या समाजातील गाड्या आहेत का?
हा, एकच समाज आहे आपला. समाज.
गाडी आहे, बैलगाडी आहे आणि त्यामध्ये जर पाहिलं गेलं तर आहे ना बॅरल आहेत आणि त्यामध्ये रंग भरलेला आहे आणि हे रंग एकमेकावरती उधळताना या ठिकाणी दिसत आहेत. हाच जो आनंदाचा खेळ आहे तो म्हणजे रंगपंचमीचा खेळ.
आमच्या सोलापूर सारखा ना इथं कुठलं पण हे नाही, ते सोलापूरमध्ये ते हीच भारी रंगपंचमी आमची.
सोलापूरमध्ये फक्त
आपले लोधी वस्तीवर.
लोधी वस्तीवर हेच रंगलाय.
हेच
रंग हे सोलापूरचं परंपरा आहे काय, आणि परंपरा हे सुरू असणारच आहे. माझं फक्त एवढंच.
किती वर्षापासून रंग खेळता तुम्ही?
मी 4-5 वर्ष झालो आत्ता आता खेळा, पहिला खेळत नव्हतो.
कसं वाटतंय रंग खेळल्यानंतर? एकदम संपूर्ण अंगाला रंग आणि त्यावरती दुसरे आपल्याला रंग लावणार.
रंग ते आमच्या सणाचा उत्साह एक वेगळा आहे काय, त्यासाठी माझं एक विनंती आहे की आपण रंग फक्त कोरडं खेळायला पाहिजे, पाणी जास्त वेस्ट करायला नाही पाहिजे, असं विनंती आहे.
नमस्कार.
काय नाव?
अनिकेत नरोटे.
काय शिक्षण काय चालू आहे?
MSW.
MSW. लय भारी रंग खेळतोय, मला पण रंग मारले ते आता.
आम्ही आताशी आलोय खेळायला.
आताशी आलाय का? कुठून, इथूनच का?
हा, इथून.
लोधी गल्ली.
लोधी गल्ली.
काय किती वर्षापासून या ठिकाणी?
नाही, म्हणजे मी आता लोधी गल्लीत राहतोय, पहिल्यापासून नाही इथं.
कसं वाटतं या ठिकाणी? हा सगळा रंग पहिलाच अनुभव आहे.
मस्त, म्हणजे माझा हा पहिलाच अनुभव आहे. त्यामुळे एकदम मस्त वाटतंय असं.
याच्या अगोदर रंगपंचमी सातारमध्ये ह्याच पद्धतीने असायचं का?
ह्याच्या अगोदर मी सातारमध्ये खेळलो. नाही नाही नाही, तिकडे म्हणजे एवढं काय नसतंय असं, जे नातेवाईक आहेत त्यांच्या व्यतिरिक्त.
नमस्कार.
अगर होली देखना होगा ना मेरी जान, सोलापुर में आना ही होगा. लक्षर लोधी समाज आ मेरी जान.
काय नाव मित्र? काय नाव?
सुमित.
सुमित.
सुमित मनसावाले.
शिक्षण काय चालू आहे?
शिक्षण third year.
Third year सध्या.
BA. हां.
काय कसं वाटतं, किती वर्षापासून हा रंगपंचमीचा खेळ खेळला जातो?
70 वर्षापासून.
70 वर्षापासून. तू?
मी आता 22 वर्षाचा आहे.
22 वर्ष.
हा.
किती वर्षापासून रंग?
70.
आता नाही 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 तू किती वर्षापासून रंग खेळतो?
हां. मी 7-8 वर्षाचा होतो तेव्हापासून खेळतो.
कसं वाटतं या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर तुफान गाड्या या ठिकाणी आहेत. अशी रंगपंचमी दुसरीकडे खेळली जाते असं वाटतं का?
नाही नाही, कुठंच नाही, पूर्ण महाराष्ट्रात कुठं कुठं नाही.
पूर्ण महाराष्ट्र. किती गाड्या एकंदरीत या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, किती
70 ते 80.
पारंपरिक पद्धतीने.
हे पारंपरिक पद्धतीने खेळले जाते. आज जवळपास 70 ते 80 वर्ष होत आले. हे आमचे समाजाचे पारंपरिक पद्धतीने हे चालत आहे रंगपंचमी. आमचे काही समाजचे वरिष्ठ नेते आणि वरिष्ठ नेते आणि समाजाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पूजा करून आणि सोलापूरचे कमिशनर सर येऊन बैलगाडीची पूजा करतात. त्यानंतर एक एक करून असले बैलगाडी पुढे जात जाते. आणि गेल्या वर्षी थोडं पाणीचं इकडं प्रॉब्लेम झाला होता. आता यावर्षी पाण्याची सोय एकदम अत्यंत चांगल्या पद्धतीने केल्यामुळे सर्व पोरं आनंदित वातावरण या ठिकाणी आढळून येत आहे.
हा, कुठे गेले नेते? हो, या इकडं. आरवडू नका. हा, हा, हा. मस्त एकदम. आता किती वाजल्यापासून हा रंगपंचमीचा खेळ चालू आहे?
ही दरम्यान 3 वाजतापासून चालू होती गाडी.
3 वाजल्यापासून गाडी.
सीपीच्या हस्ते पूजन करून गाडीचं उद्घाटन करतो.
काय वय काय तुमचं?
हो, 25.
वय काय तुमचं? काय शिक्षण काय चालू आहे?
झालेलं आहे शिक्षण.
कसं वाटतंय आता या ठिकाणी एकंदरीत सगळे मिळून
पारंपरिक आहे आमचं, वर्षानुवर्ष होत आलेलं आहे.
यशवंत.
लयच भरलाय रंगानं.
लय लावले बघा की.
कुणी लावला रंग? खरं खरं कुणी लावला रंग?
दोस्त, ये दोस्त आहे बघा माझे.
ही काय नाही, इकडे तू पार लावला, इकडे सुक आणि
त्यांनी फक्त लावायला लावून घेईन ना.
यातच लय चांगलं मजा आहे.
किती वर्षापासून तुम्ही हा रंगपंचमीचा खेळ खेळताय?
आता ते लय वर्ष झालं, मी आधीपासून.
आता कसं आहे माहिती आहे का, तरुण पिढी आहे ना रंगपंचमीकडं जास्त प्रमाणात वळली जात नाही. काही मुलं काय करतात की घरात बसतात, त्यांना आहे ना रंग मारला तरी ते म्हणतात बाबा आम्हाला रंग खेळायचा नाही. त्यांना काय सांगाल तुम्ही?
यायला पाहिजे त्यांनी पण सहभागी व्हायला पाहिजे.
काय वाटतं रंग? हा?
सर्वांसोबत चांगलं जे आता इथं एन्जॉय होत आहे ते नंतर पुन्हा आपल्याला भेटत नाही, त्याच्यासाठी एक वर्षभर आपल्याला थांबावं लागतं.
थांबावं लागेल. वर्षातून एकदा.
हा, वर्षातून एकदा येत आहे. आणि त्याच्यामध्ये पण घरी जे बसतात ते.
किती दिवसापासून तुम्ही नियोजन करत होता की बाबा आपण ह्याला रंग लावायचा असं?
एक 3-4 महिन्यापासून.
हा.
हां.
3-4 महिन्यापासून?
हा, 3-4 महिन्या अगोदर नियोजन चालू असतं.
रंग लावायचा?
हा, रंग लावायचं, रंग लावायचं.
कसं
बाहेर गावी जाऊन रंग आणलेला त्यांनी.
काय कोणत्या प्रकारचे कलर?
हे मोरछाप कलर आहे, हैदराबादवरून आणलो.
हा.
हा, 2 महिन्या अगोदर.
2 महिन्या आज उद्घाटन झालं.
अगोदर हैदराबादवरून. हा, आज उद्घाटन झालं.
तरुणांना रंगपंचमीचा खेळ हा आवडतो हे इथलं चित्र बघितल्यानंतर आपल्याला समजता येतं. Bedhadak charchaवरती मी दत्तात्रय संगपाळ, धन्यवाद.